आजचा व्हिडिओचा टॉपिक आहे फंगल इन्फेक्शनबद्दल. खूप जणांनी हे विचारलं आहे की फंगल इन्फेक्शन कम्प्लिटली बरं करण्यासाठी आम्ही काय केलं पाहिजे. तर मी आज तुम्हाला सांगणार आहे होलिस्टिक वे, म्हणजे घरच्या घरी तुम्ही अशा काही गोष्टी फॉलो करू शकता जेणेकरून फंगल इन्फेक्शन कमी होण्यासाठी मदत होईल. बरेच जण सतत ट्रीटमेंट घेत असतात, म्हणजे मी पाहिलं आहे की वर्षानुवर्ष त्यांची ट्रीटमेंट चालूच असते, पण जोपर्यंत ट्रीटमेंट चालू असते तोपर्यंत इन्फेक्शन जे आहे ते कंट्रोलमध्ये असतं. जसंही मेडिसिन बंद होतं किंवा काही जे काही ऑइंटमेंट्स आहेत, क्रीम्स आहेत ते लावणं बंद होतं, तसं इन्फेक्शन परत येतं. तर ह्याचं काय कारण आहे आणि हे इन्फेक्शन कम्प्लिटली बरं करण्यासाठी काय काय केलं पाहिजे हे मी तुम्हाला डिटेलमध्ये या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्हाला सुद्धा जर फंगल इन्फेक्शनचा त्रास असेल तर हा व्हिडिओ संपूर्णपणे नक्की बघा. माझं नाव आहे Dr Smita Bhoir Patil. मी एक होलिस्टिक डॉक्टर आणि न्यूट्रिशनिस्ट आहे आणि मी PeachtreeClinic पुणेचे फाउंडर आहे. फंगल इन्फेक्शन बऱ्याच प्रकारचे असतात, पण दोन जे खूप कॉमन आहेत आणि जे बरं होणं जे आहे ते मुश्किल असतं ते म्हणजे रिंगवर्म इन्फेक्शन किंवा टिनिया क्रुरिस ज्याला म्हणतात, म्हणजे जे प्रायव्हेट पार्टमध्ये किंवा ज्या मांड्या आहेत त्याच्या आतल्या बाजूला किंवा जिथे जिथे स्किनचे फोल्ड्स आहेत तिथे होतं आणि मग असं इन्फेक्शन जे आहे ते लवकर बरं होत नाही. तर बघा, फंगल इन्फेक्शन होण्यामागे काय कारण आहे, तर युजली हे इम्युनिटी कमी झाल्यामुळे होतं. आपल्या बॉडीवर फंगस युजली असतंच आणि ते एक प्रोटेक्टिव्ह म्हणून काम करत असतं. पण काय होतं, जर तुमची इम्युनिटी कमी झाली तर हळूहळू म्हणजे फाईट करणारे आपले सेल्स असतात ते कमी होतात आणि मग तुम्हाला जर कोणाला इन्फेक्शन झालं असेल त्याच्या मार्फत तुम्हाला हे इन्फेक्शन होऊ शकतं. हा एक संसर्गजन्य रोग आहे, त्यामुळे जर एका माणसाला हा त्रास झाला असेल तर त्यामुळे किंवा त्याच्या संपर्कात जे कोणी लोक येतात त्यामध्ये ज्यांची स्पेशली इम्युनिटी कमी आहे त्यांना हे फंगल इन्फेक्शन होऊ शकतं. त्यामुळे आपल्याला मेन जे करायचं आहे ते म्हणजे आपली इम्युन सिस्टीम आहे, रोगप्रतिकारक क्षमता आहे ती वाढवायची आहे. आणि त्यासाठीच मी तुम्हाला अशा काही गोष्टी सांगणार आहे की तुम्ही डाएटमध्ये काय केलं पाहिजे, तुमची इम्युनिटी वाढवण्यासाठी काय केलं पाहिजे आणि वरून लावायला म्हणजे फंगल इन्फेक्शन जे आहे, ज्या काही रॅशेस असतात, इरप्शन्स असतात त्या स्किनवर वरून लावण्यासाठी तुम्ही काय काय केलं पाहिजे. सर्वात प्रथम मी तुम्हाला डाएटबद्दल सांगेन की जर तुम्हाला असं इन्फेक्शन झालं असेल आणि ते बरंच होत नसेल तर तुम्ही या काही गोष्टी आहारातून कम्प्लिटली बंद केल्या पाहिजेत. बघा, जर तुम्ही खूप सिरियस असाल हा आजार मुळापासून ठीक करण्यासाठी तर ह्या गोष्टी तुम्हाला फॉलो कराव्या लागतील. तर बंद जे करण्याची पहिली गोष्ट म्हणजे साखर. फंगस जे आहे त्यांचं खाणं किंवा त्यांचं फूड आहे साखर. तर जर तुम्ही सतत गोड पदार्थ खात राहिलात तर हे फंगल इन्फेक्शन कधीही ठीक होणार नाही, कारण त्यांची सतत ग्रोथ होत जाते, ते एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी सुद्धा वाढत जातं. तर त्यामुळे तुम्हाला शुगर बंद करणं खूप महत्वाचं आहे. त्यानंतर जंक फूड म्हणजे बाहेरचं खाणं, जे मैदा आहे, तळलेले पदार्थ आहेत, हे घेणं सुद्धा तुम्हाला कम्प्लिटली बंद केलं पाहिजे. कारण बघा, अशा खाण्यामध्ये अजिबातच काही न्यूट्रिएंट्स नसतात, म्हणजे काही पोषक तत्व असतात ते खूपच कमी किंवा अजिबात नसतात. त्यानंतर ही फूड्स इन्फ्लेमेटरी सुद्धा असतात, म्हणजे शरीरामध्ये सूज निर्माण करणं आणि सूज जेव्हा जास्त होते तेव्हा खाजही प्रचंड प्रमाणात येते. इन्फ्लेमेशनमुळे जी त्वचा आहे ती लालसर सुद्धा होते आणि म्हणून सुद्धा इन्फेक्शन लवकर कमी होत नाही. तर जंक फूड आणि साखर, त्यानंतर अजून एक पदार्थ आहे तो म्हणजे दूध. दूध घेणं सुद्धा तुम्ही कमी केलं पाहिजे. काही काही जणांना दुधाचा सुद्धा त्रास होतो, दुधामुळे सुद्धा शरीरामध्ये इन्फ्लेमेशन होतं आणि स्किनचे जे आजार आहेत ते लवकर ठीक होत नाही. त्यामुळे अशा ज्या गोष्टी आहेत त्या तुम्ही कम्प्लिटली बंद केल्या पाहिजेत. नंतर दुसरं आहे की कुठल्या गोष्टी मग खायला पाहिजेत, तर अशा बऱ्याच काही गोष्टी आहेत त्या तुम्ही रेग्युलरली खायला पाहिजेत, जेणेकरून इम्युनिटी जी आहे ती वाढते. तर सर्वात प्रथम पंपकिन सीड्स म्हणजे भोपळ्याच्या बिया, तुम्ही दोन चमचे भोपळ्याच्या बिया खायला सुरुवात करा, कारण ह्यामध्ये झिंकचं प्रमाण असतं आणि झिंक जे आहे ती इम्युनिटी वाढवण्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे दोन चमचे भोपळ्याच्या बिया त्या तुम्ही भिजवून घेऊ शकता किंवा भाजूनही खाऊ शकता. त्यानंतर दुसरं आहे फ्लॅक्स सीड्स, ज्याला जवस असं म्हणतात. तर जवस सुद्धा तुम्ही दोन चमचे दररोज घ्यायचे आहे. जवसमध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स असतात. जर तुम्हाला जवस खाणं आवडत नसेल तर तुम्ही चिया सीड्स सुद्धा घेऊ शकता. यामध्ये फायबर असतात आणि इव्हन ओमेगा थ्री फॅट सुद्धा असतात. ओमेगा थ्री फॅट्समुळे काय होतं, स्किनचा जो लालपणा असतो किंवा जे इन्फ्लेमेशन असतं ते कमी होतं. फंगल इन्फेक्शनमुळे होणारी जी खाज आहे ती कमी होण्यासाठी यामुळे खूप मदत होणार आहे. त्यामुळे दररोज तुम्ही चिया सीड्स किंवा फ्लॅक्स सीड्स दोन चमचे घ्यायला पाहिजेत. तर फ्लॅक्स सीड्स सुद्धा घेताना तुम्ही त्या भाजून खायला पाहिजेत आणि चिया सीड्स आहेत त्या सुद्धा आयदर भाजून किंवा भिजवून तुम्ही घेऊ शकता. तिसरा आहे व्हिटॅमिन सी युक्त पदार्थ. तर तुम्ही दररोज आवळा, लिंबू, सिट्रस जे पदार्थ आहेत ते तुम्ही घेऊ शकता किंवा पपई आहे, पेरू आहे, शिमला मिरची अशा बऱ्याच पदार्थांमध्ये व्हिटॅमिन सीचं प्रमाण खूप असतं. पण दररोज काही ना काही असं घेतलंच पाहिजे ज्यामध्ये व्हिटॅमिन सी खूप जास्त आहे. तर मी रेकमेंड करेन की तुम्ही लेमन वॉटर म्हणजे लिंबू पाणी, अर्धा लिंबू त्या पाण्यामध्ये टाकायचं आणि तुम्हाला हे दररोज घ्यायचं आहे, जेणेकरून इम्युनिटी वाढवण्यासाठी मदत होते आणि इव्हन स्किनचे आजार असतात ते सुद्धा व्हिटॅमिन सीने कमी होतात. तर हे दररोज तुम्ही घ्यायला सुरुवात करा. त्यानंतर अजून एक गोष्ट आहे जी तुम्ही रेग्युलरली घेतली पाहिजे ते म्हणजे हळदीचं पाणी. एक ग्लास पाण्यामध्ये तुम्ही अर्धा चमचा हळद टाकायची आणि एक चिमूटभर जे काळं मिरी आहे ते तुम्ही टाकू शकता आणि हे पाणी तुम्ही दररोज घेतलं तर ह्यामुळे सुद्धा दोन फायदे होतात. एकतर इम्युनिटी वाढते आणि शरीरातली जी सूज आहे, इन्फ्लेमेशन आहे ते कमी होण्यासाठी मदत होते. इनफॅक्ट ह्यामुळे इन्फेक्शन सुद्धा लवकर कमी होतं. त्यानंतर तिसरं जे आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे की या इन्फेक्शनवर काय लावायचं आहे. तर तुम्ही नारळाचं तेल आणि लवंगाचं जे तेल आहे ते मिक्स करून तुम्हाला लावायचं आहे. तर नारळाच्या तेलामध्ये काही ड्रॉप्स लवंगाचं तेल आहे ते मिक्स करायचं आहे आणि ते तुमच्या फंगल इन्फेक्शनवर किंवा जे काही रॅश असतात त्याच्यावर तुम्हाला लावायचं आहे. तर नारळाचं तेल आहे ते सूदिंग असतं, म्हणजे खाज कमी करण्यासाठी मदत होते आणि जे लवंग आहे त्या तेलामध्ये अँटी फंगल प्रॉपर्टीज असतात, म्हणजे फंगल इन्फेक्शन कमी करण्यासाठी किंवा जे फंगस आहे त्याला मारण्यासाठी याची मदत होते. तर रेग्युलरली तुम्ही हे नारळाचं आणि लवंगाचं तेल आहे ते मिक्स करून लावू शकता. त्यानंतर चौथी जी गोष्ट आहे ते म्हणजे तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला काही पानं कडुनिंबाचे टाकायचे आहेत. कडुनिंब किंवा नीम जे आहे ते इन्फेक्शन कमी करण्यासाठी मदत करतं, इव्हन जे फंगस आहे त्याला मारण्यासाठी मदत करतं. त्यामुळे तुम्ही तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये दररोज जर हे टाकून आंघोळ केली तर त्वचेचं आरोग्य आहे ते सुद्धा चांगलं होतं. खराब बॅक्टेरिया किंवा फंगस जे आपल्या बॉडीवर असतं ते सुद्धा कमी होण्यासाठी मदत होते. त्यानंतर पाचवी जी गोष्ट आहे ती म्हणजे झोप घेणं. खूप जणांमध्ये असं होतं की ते सगळं व्यवस्थित फॉलो करतात, इम्युनिटी वाढवण्यासाठी बऱ्याच चांगल्या गोष्टीही आहारामध्ये घेतात आणि त्यांचं रुटीनही चांगलं असतं, पण झोप व्यवस्थित घेत नाही आणि झोप व्यवस्थित न घेतल्यामुळे सुद्धा फंगल इन्फेक्शन जे आहे ते ठीक होत नाही. म्हणून झोपेकडे सुद्धा तेवढंच तुम्ही लक्ष दिलं पाहिजे. कारण बघा, शेवटी हे सगळं लावल्यानंतर किंवा चांगलं डाएट घेतल्यानंतर पण जी बॉडीची हिलिंग प्रोसेस असते, म्हणजे बॉडी स्वतःला जी रिकवर करते ती करते रात्री, म्हणजे जेव्हा आपण झोपतो. तर आपल्याला सात ते आठ तासाची झोप गरजेची आहे बॉडीतलं कुठलंही इन्फेक्शन कमी करण्यासाठी. तर अगदी शांत झोप तुम्हाला मिळाली पाहिजे जर तुम्हाला इन्फेक्शन कमी करायचं असेल तर. ह्या काही गोष्टी आहेत त्या तुम्ही रेग्युलरली नक्की फॉलो करा आणि फंगल इन्फेक्शन कमी होण्यासाठी मदत होईल. त्यानंतर जर तुम्हाला हा आजार खूप जुना असेल आणि तो सतत वाढतच असेल, खूप क्रॉनिक झाला असेल, तर मी रेकमेंड करेन की तुम्ही ह्यासाठी होमिओपॅथिक ट्रीटमेंट जरूर घ्या. आम्ही आमच्या क्लिनिकमध्ये असे क्रॉनिक फंगल इन्फेक्शनचे बरेच पेशंट आहेत ते आम्ही ठीक केलेले आहेत. सो आम्ही होमिओपॅथिक मेडिसिनसोबत आम्ही एक होलिस्टिक ट्रीटमेंट देतो, ज्यामध्ये प्रॉपर डाएट घेणं, स्ट्रेस कमी करणं ह्या सुद्धा गोष्टी आम्ही सजेस्ट करत असतो. सो तुम्हाला सुद्धा असंच क्रॉनिक इन्फेक्शन असेल, सो तुम्हाला सुद्धा असंच क्रॉनिक फंगल इन्फेक्शन असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा आणि हा व्हिडिओ जो आहे तो सर्वांसोबत नक्की शेअर करा. सो हेल्दी खा, हेल्दी राहा आणि स्वतःची काळजी घ्या. बाय.